जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात वर्ष 2024-25 मध्ये कुटुंब कल्याण कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि आरोग्य संस्थांचा सत्कार गौरवचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन करण्यात आला. डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर नागेश सावरगावकर, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर विशाल बेंद्रे, जिल्हा माता आणि बालसंगोपन अधिकारी, डॉक्टर प्रशांत बडे, निवासी वैद्यकीय अधिकारी यांच्या हस्ते हे सत्कार करण्यात आले. डॉक्टर अभय धानोरकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात आज ज्यांचा गौरव करण्यात आला आहे त्यांचे कौतुक करून त्यांनी आपल्या कार्यात सातत्य ठेवावे असं सांगितलंय. ज्यांचा आज गौरव जरी झाला नाही त्यांनी प्रेरणा घेऊन चांगलं काम करावं, जेणेकरून पुढील वर्षी त्यांचा देखील सत्कार होईल. या कार्यक्रमात सन 2024-25 या वर्षात कुटुंब कल्याण कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कुटुंब कल्याण सर्जन 5, 1 उपजिल्हा रुग्णालय, 3 ग्रामीण रुग्णालय, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र, 3 आरोग्य सेवक, 3 आरोग्य सेविका तसेच PPI CUD आणि उपजिल्हा रुग्णालय 1, ग्रामीण रुग्णालय 3, प्राथमिक आरोग्य केंद्रातील 3 आरोग्य सहाय्यिका 3, आरोग्य सेविका 4, आशा 1, प्रोत्साहनपर 8 असे एकूण 65 अधिकारी, कर्मचारी आणि आरोग्य संस्था यांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला.